Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 7:45, तर सगळ्यांचं आवरून झालंय. साईपरी आणि त्याचा दादा आणखीन गच्चीवरती झोपले, सगळे गुलालमय झाले आणि खूप छान यात्रा पार पडली बरं का. आणि काल यात्रेचा शेवट झाला आणि आज आचारसंहिता, त्यामुळे दुकानाचं काही सांगता येत नाही. आणि परला आपल्या एक इच्छा राहिले की तिच्या आकाश पाळण्यात बसायचे. बघू, ह्यांना मी बोलणार नाही मिळत ना आले की परला जाऊन बसवा, कारण की परी इतकी हट्टी आहे ना, जोपर्यंत ती जी गोष्ट करत नाही, म्हणजे ती तिला खेळायची तोपर्यंत तिला कसं तरीच होते. लहान शेंडीफळ आहे तर तिला बसून आणायचंच. तर चला, सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि भाऊ गेलेत, त्यांना इलेक्शन ड्युटी लागले ना शिक्षकांना, तर सकाळ सकाळीच ते तिकडे गेले. सकाळ सकाळी सगळे ना फरशी क्लीन वगैरे करून घेतली. जे गुलाल वगैरे होतं ना, आमचे पावलं इतकं उमटलेले ना जबरदस्त. तर उठल्या उठल्या आधी सगळं क्लीन करून घेतलं. स्वयंपाकाची तयारी, देवपूजा वगैरे झाली. म्हटलं आधी कपडे धुवायच्या अगोदर भाज्या वगैरे करून घ्यावं. आज टमॅटो चटणी, सांडग्याची आमटी वगैरे असं करायचं. नंतर ताई आणि आई दोघे चपाती करतील असं बोलले. कारण का सांगते तुम्हाला, कारण की जे काय आपले पुण्याचे म्हणजे आमचे मोठे दीर वगैरे आहेत, सगळ्यात मोठे चुलते ह्यांचे, सगळ्यात मोठे चुलते, त्यांची मुलं आणि सुना, म्हणजे माझे सख्या चुलत जावा वगैरे भेटायला येतील आणि त्या आज लगेच निघणार आहेत ना, त्यामुळे म्हटलं कामं लवकर लवकर आवरून घ्यावं. तर चला, स्वयंपाकच तयारी, बाहेर चूल पेटवली आणि सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालत. सकाळ सकाळी जसं ऊन पडेल तसं तसं पोरं खाली येत आहे. साक्षीबाई आले खाली, तर आणखीन काय तिची झोप गेली नाही. इथं आपली स्वयंपाकाची तयारी चालू आहे बरं का. सकाळ सकाळी चूल पेटून घेतले. चूल पेटल्याशिवाय ना मला पटापट कामं आवरतच नाहीत. गॅसवरती पसारा तर होतच होतो आणि चुलीवरती कसं एकदम साहित्य जर आणलं आणि पटापटा होऊन जाते. तर आधी आईंना मी बोलले मी भाज्या वगैरे करून घेते. आज ना आई आणि ताई दोघी चपाती करणार होते. ताई आल्यापासून मी आणि ताई दोघी चपात्या भाकरी करतो. आईला बिलकुल असं काम लावलं नाही. तरीही आईचं लुडूबुडू लुडूबुडू काय तर काय असतंय, जसं की पीठ चाळून देणं, उंड करून देणं आणि पुरणाचा स्वयंपाक असतो त्यावेळेस तर भरपूर अशी मदत होते. म्हटलं सांडग्याची म्हणजे भाजीच करावी, कारण की साक्षीला आणि सत्यमला सांडगं खूप आवडतं म्हणाल्या ताई. म्हटलं चला तर सांडगं करायला घेवा. तर एकाच कढईमध्ये मला दोन भाज्या बनवायच्या होत्या, जसं की असा ही टमॅटोची चटणी, तर त्यासाठी कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आपलं जे काही मसाल्याचं सामान आहे ते सगळं बाहेर आणलंय. आणि सांडग्यासाठी ना आधी मी त्याच कढईमध्ये पाणी अगदी गरम करून घेतले. लसूण खोबरं केलेलं ना मिक्सरमध्ये, तर ते वाया जायला नको, त्याच्यामध्येच आपलं गरम पाणी मी काढून घेतले. अशा पद्धतीने मी सांडगं भाजते बरं का. अगदी सोनेरी खरपूस कलर येईपर्यंत खूप छान अशा प्रकारचं सांडगं छान लागतं. आणि इथं ना शूट करायला थोडंसं विसरलेच, तेल जिरे मोहरी टाकायचं आणि त्याच्यामध्ये ना आपलं जे काय टमॅटोची चटणी साहित्य, जसं की मिरची चटणी आणि टमाटर काय आहे ते सगळं टाकून घ्यायचं. लसूण, खोबरं, हळद, जिरा पावडर आणि एकसारखं हलवून घेते बरं का. आणि आपलं घरचं नारळ आहे त्यामुळे मी जास्तीचं प्रमाणात टाकते.
लसूण खोबरं जास्तीचं टाकलं का नाही, शेंगदाण्याचं कूट पण ना अगदी कमी प्रमाणात असं लागतं. आणि सगळ्यात शेवटी ना मी म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकून वाफलून घेत असते. अशा पद्धतीने जर केलं ना तुमची भाजी अजिबात कढईला चिटकत नाही. अशी कमेंट आलेली की तेजू यात्रेची पुढं का गेली, कारण की तेजूला अचानक अक्काचा फोन आला की तिच्या आजोबांना थोडंसं चक्कर येऊन काहीतरी पडलेले आणि तेजूची थोडीशी आठवण काढत होते. आणि काय होते म्हणजे त्या त्यावेळेस त्या गोष्टी केलं ना मया प्रेम राहतं. आणि चला म्हणलं आता तिचे आजोबा बोलवतात तर तिला जाऊ दे, तिची पण जास्तीची इच्छा नव्हती पण तिला जावं लागलं बिचारी. आणि यात्रेच्या पुढं गेली. फक्त एक दिवसाचाच फरक होता बरं का पालखीला. आणि बघितली असती ती यात्रा खूप हौसेने आलेली. आणि असं पण अशी कमेंट आलेली की ती माहेरची माणसं तुमची वगैरे यात्रेसाठी का आले नाहीत, वहिनी, वहिनीची मुलं, माझे आई वडील वगैरे. खरं सांगू का, तुम्हाला तर माहिती आहे माहेरामध्ये ना बांधकाम चालू आहे आपलं वरचं, तर बांधकामामुळं ना लेबर्स वगैरे असतात, घर अजिबात सोडता येत नाही. आणि भाऊ म्हणाला की मी लगेच येणार आणि रात्रीचं जाणार, त्यापेक्षा तू येऊच नको असं बोलले. आपल्याला पण काळजी वाटते ना रात्रीचं कसा जातो का जातो, कारण की आपली पालखीच असते 9:30-10 वाजता, तिथून घरी यायला आपल्याला 12-1 वाजता, तिथून माझा भाऊ जाणार कधी, त्यामुळं नकोच म्हटलं. जीवाची दगदग आणि आपल्या अण्णाची पण थोडीशी तब्येत खराब आहे, त्यामुळं ना नकोच बोलली. दरवर्षी यात्रेला येतात बरं का. गेल्या वर्षीचा तुम्ही जुना ब्लॉग बघा उन्हाळ्यातलं, वहिनी परत भाऊ आणि स्वरा अक्षरा सगळे यात्रेला आलेले. टमॅटो चटणी खूप पूर्ण करून झाली, त्याच कढईमध्ये सांडगं करणं चाललंय. सांडग्याला काय तुम्हाला माहितीच आहे, काय वेगळी प्रोसेस नाही. आपलं भरपूर लसूण खोबरं, टमॅटो, कांदा, आपला घरचा काळा मसाला, हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट, बास. खूप टेस्टी लागतं. आणि सांडगं करताना आपण बरंच साहित्य सांडग्यामध्ये घातलेलं असतं, त्यामुळं सांडगं हे आपलं टेस्टी लागतंच बरं का. आणि सांडगं झाल्यानंतर बघू शकता अगदी कट एक नंबर आले तरी. तर सांडगं आणि आपलं टमॅटो चटणी, भात, दूध असलं मी करून घेतलंय. आणि आता बाकीच्या चपात्या ताई आणि आई दोघी करणार आहेत. ताई आल्यापासून मी आणि ताई दोघीच करतो पूर्ण स्वयंपाक, आईंना तर लावलंच नाही. आज ना तुम्हाला बोलल्याप्रमाणे यात्रेत जे जे आलेले आमचे पुण्याचे सख्खे चुलत दीर वगैरे ते सगळे घरी येणार होते आणि तेही आज लवकर निघणार होते. म्हटलं घरातील सगळे कामं पटापट आवरून घे. ए काय करत नाही रे, काय करत नाही. मनूला बोका चावलाय म्हणून परिसय रडतायत. काय नाही येते परी मनाने, चल पिल्लू रडतय, येडच आहे. इतके हळवे असतात पोरं ना, हे असं असते पाळलेलं प्राण्यांचं मग. आणि इथं परीचं चाललंय, मी कुठं काम करते तिथंच चालते तिचा अभ्यास, तिसरीची पूर्वतयारी. आणि कालचे गुलालाचे भरपूर असे कपडे आहेत, बघू शकता. हे आधी गुलालाचं वेगळं धुवा म्हटलं आणि रोजचे कपडे आत बादली भरून गच्च टच्च बाद कपडे आहेत. काय रे पिलू?
काय होत नसतं रे बाळा. आणि इकडं सकाळ सकाळी म्हटलं झाडांना पाणी घालून घ्यावं. सकाळी जर घातलं तर ओलावा थोडंसं झाडांना होतंय, पर दुपार जर घातलं ना झाडं जळतात. बघ कशी परिस्थिती झाली, पूर्ण वाळून सुकून गेले झाडं. म्हटलं कपडे धुवायच्या अगोदर पाणीच घालून घ्यावं झाडांना. तर चाललंय पाणी घालणं. आणि ह्या पालांचा एक फायदा आहे, त्याच्यामुळं ना गारवा म्हणजे टिकून राहते हे झाडांच्या पाल्या. मग त्यामुळे मी झाडून सहसा पानं असं बुडातच टाकते. आज सोमवार, लक्षातच नाही माझ्या, आपलं लोणी करायचं पण नसतं आणि तूप कडवायचं सुद्धा नसतं. चला म्हटलं मस्तपैकी झकास नाश्ता होतोय, पोरंही आलेत म्हटल्यानंतर ब्रेड लोणी ताजं ताजं छानपैकी आमचं इथं नाश्ता चालू आहे. पोटभरीचा नाश्ता म्हटलं तर चालेल. आईंना अजिबात ब्रेड आणि लोणी आवडत नाही. सईला सईला पाहिजे वांग. चांगलं झालंय का रे? झालं जेवण? निघाला गुलाल नाही? ताईंचं चाललंय टीव्ही बघणं. का हो जेवायला घ्यायलाय? तर मुलं जेवतायत जसं पाहिजे तसं. आणि आज सोमवार आहे म्हणून लोणी कडवायचं ठेवलंय मी, आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर सगळ्यांचं खाऊन पण झालंय. हे पाहिजे मला पण निघे नाही. थांब थांब, एक सुरी घेऊन काढू. सुरी घे. हा, अरे बापरे, पुसून पुसून खा. हा तू खा. भांडणं चाललेत खाण्यासाठी. आणि आपले सकाळचे वाजले 10. 10 वाजता सगळं घरातली कामं झाली. इतकं कंटाळा आले कारण की म्हणजे आलंच की दिवसभर पुरणपोळीचा दगदग असतं. परत तिकडं सोनार शिदला जाऊन आलो, परत गावात जाऊन आलो. रात्री 12 वाजले, झोपायला 2 वाजले. कारण की एडिटिंगचं काम असतंय ना, किती जरी कंटाळा जरी आला एडिटिंग केल्याशिवाय ना मग परत सकाळी मला होणार नाही. कारण की आता भरपूर माणसं, काम भरपूर, त्यामुळं म्हणलं एडिटिंग करूनच झोपायचं. कंटाळा तर येतोच बरं का. असं बरेच कमेंट येतात की कधी कामं करते, कधी एडिटिंग करते, कधी व्हिडिओ करते. तर सगळ्या गोष्टी असं ॲडजस्ट मी करतेच करते. पोट भरलं? सगळे बच्चे कंपनी ब्रेड लोणी खाल्ले, जेवण. गावात काय गर्दी? हा, बरेच लोक गेले असतील माघारी. पिकलं का? तर आमचं दररोज असं चालू असतंय चाचपणं, आणि ह्यात एक मजा आहे, सगळेजण मिळून बसून का आपण खातोय. परत आंबे लाल पिवळे पिवळे झाले. ही ही हे का ही यम्मी वाटतं आहो, पण गोड गोड आहे ते आंबे, गोड आहेत असं वाटतंय. हिरवा राहिले. हे आपण आंबे कसे किलो घेतलेले हो केशर आंबे? हे 90 रुपये का? तर आमच्या इथं ना एकाची बाग आहे आंब्याची, मग घेताना कच्चे असतात बरं का, पण पिकवा लागतं आपल्याला, पण खराब वगैरे काही निघत नाही. गट आहे.
चुलत ननंदबाई आले त्या यात्रेसाठी आलेल्या. तर आता यात्रा झाली की सगळ्यांचं भेटाभेटी चालू असतं आणि म्हटलं आता सगळ्यांना सरबतच करून ठेवावं. तर आणखीन काही यायला लागलेत माझ्या काही जाऊबाई वगैरे, तर काही मागे पुढे होत आहेत. म्हटलं सगळ्यांसाठी सरबत एकत्र करावं.
तेजू दीदीची आयडिया.
तेजू दीदीची आयडिया. आज दिवसभर असं कोणतर कोण येणार आहे, आज लास्ट दिवस. आणि काय होतं, आजच्या दिवशी सगळ्या परतीचा प्रवास, सगळ्यांना जायचं असतं पुढे, प्रत्येकांचं काहीतरी काही काम असतं, मग प्रत्येकाला भेटूनच जातात बरं का प्रत्येकजण. चला सरबत करून देऊ पाहुण्यांना. घरी पाहुणे येणार आहे माहितीच होतं. सकाळीच मी फ्रीजमध्ये ना आपलं जे आपलं बर्फाचं ट्रे असते ना त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आणि दररोजच्या दररोज मी फ्रेश असं बर्फ करायला ठेवते बरं का. कोणी येतं जातं यात्रेच्या पिरियडमध्ये. आणि आज कसं सगळे परतीचा प्रवास करायला मोकळे आणि जस जसं लोक आपापल्या घरी जातात तस तसं सगळ्यांची भेट घेऊन जातात बरं का. का ह्या वर्षी आले की पुढच्या वर्षी येतात किंवा दिवाळीत येतात, मग त्यामुळं जास्त भेटणं वगैरे काय होत नाही. एकामेकाच्या घरी जाऊन विचारपूस करतात तब्येतीची म्हणा, म्हणजे असं प्रत्येक गोष्टीची छान वाटतं बरं का. आता ह्या आल्यात ननंदबाई आहेत माझ्या सख्या चुलत ननंदबाई. सुरुवातीला त्या एकट्याच आलेल्या, तर त्यांना मी सरबत करताना खरं सांगू का, माझी एक आणखीन एक सख्खी चुलत जाऊबाई आलेली आहे, तर ती बाहेर असते राहायला बरं का. त्या सुद्धा यात्रेसाठी म्हणून आलेल्या, त्यांना सुद्धा फोन करून ठेवले. आधी म्हटलं घरच्यांना आणि ताईंना सगळ्यांना सरबत द्यावं, मग नंतर ना जी माझी दोघी जावा येणार आहेत त्यांच्यासाठी ठेवावं. आणि ते आल्यानंतर <laughs> परत आपली पुण्याची म्हणजे पूर्ण आपली मंडळ येणार आहेत. तुम्हाला सांगते, सकाळी जे आम्ही 10:30 वाजल्यापासून सरबताचा कार्यक्रम ठेवला ते दुपारच्या आम्हाला 1-1:30 वाजले. छान पण वाटत होतं बरं का, गप्पा मस्ती, आपलं एकमेकांची विचारपूस करणं. कुणाच्या आता ह्यांची सगळ्यांची मुलं ना सई परी जर सोडलं तर सगळ्यांची मुलं आता मोठे झालेत बरं का. तर कुणाचे कशाचे एक्झाम, तर कुणाचे कशाचे क्लास. जोपर्यंत आपली मुलं त्या फील्डमध्ये जात नाहीत किंवा एखाद्या क्लासमध्ये समजा एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये, त्याशिवाय आपल्याला जास्त डीपमध्ये माहिती मिळत नाही. आणि आपल्या वेळेस इतकं काही जास्त माहिती नव्हतं. परला जायचं होतं बो आणण्यासाठी, कारण की आम्ही काल शॉपिंग जास्तीचं काही केलेलं नव्हतं. ह्यांना बोलले की दुकान जायच्या अगोदर तुम्ही जावा, कारण की आता आचारसंहिता लागू होणार आहे, तर सगळं यात्रा पूर्ण खाली करायचं आहे. कारण की उद्या 7 तारखेला मतदान आहे ना, जमावबंदी वगैरे पूर्ण म्हणजे बंद करण्यासाठी आणि आपल्या सोयीचं आहे बरं का. आणि बघू शकता सकाळी कोण आणखीन भरपूर अशी गर्दी आहे. काल नाव एक इतभर म्हटलं तर चालेल माझ्या भाषेत, इतका गुलाल पडलेला, तर सगळं गुलाल ना सगळं सेवेकरीने पूर्ण काढून घेतलं आहे. तर बाबा करून देतात परीला आपलं शॉपिंग, कारण की परीला ना कुठलीही वस्तू ना घ्यायची म्हटले की घ्यायचीच असते आणि ती पूर्ण ना पैसा वसूल करते बरं का, ती वस्तू वापरते सुद्धा. बाबाची परी बाबांना घेऊन आले, किती छान ना की एका म्हणजे बापाने आपल्या मुलीला असं शॉपिंग करून देणं.
आणि ते मुलीनं आवडीनं घेणं. आणि बघू शकता बरेच व्हरायटी आले, जसं की क्लचर, कंगवा, गळ्यातलं, कानातलं, किचन पासून सगळं सगळं आले. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू का, गावा पातळीवर एवढे दुकान येणे म्हणजे पण काही जोक नाही बरं का. कारण की जसं आता सांगोल्याची यात्रा कशी असते, तालुका वाईज मोठी असते, त्यामुळे ती यात्रा त्यांना परवडते. हे आपलं कसं मला वाटतं 4,500-5 हजार लोकांचे आपलं हे आलेगाव असेल, अशा ठिकाणी म्हणजे इतकी मोठी यात्रा भरणे मी तरी कधी बघितले नव्हते माझ्या लग्नाच्या अगोदर पण नाही आणि लग्न झाल्यानंतर पण नाही. बरीच यात्रा फिरले पण अशी यात्रा काय झाली नाही. तर आमचं सगळ्यांच्या घरच्यांचं सरबत म्हणजे पेणं आणखीन चालूच होतं. तर माझ्या दोन्ही जाऊबाई आलेले आहेत आणि मी ऑलरेडी सरबत करून ठेवलेलाच होता. काय होते, लगेच चहा पाणी सरबत करून दिलं की आपल्याला गप्पा वगैरे मारायला येतात आणि निवांत बसायला येतं बरं का. तर मला सुद्धा मी सरबत घेतलं. जेव्हा मी माझ्या नणंदबाईला सरबत देत होते त्यावेळेस मी काय घेतले नव्हते, घरच्या बाकींना सगळ्यांना दिलं. अंदाज बघून म्हटलं एक आपलं ग्लास राहिले, चला एनर्जी येते, आपण पण थोडंसं <laughs> सरबत प्यायला पाहिजे. निवांत सरबत पेत पेत ना गप्पा गोष्टी चाललेले आहेत. ह्या वर्षी यात्रेला ना सगळेच कुठून कुठून आलेले बरं का, आणि यात्रा पण खूप अशी छान वाटली. तर इथं सईची परीची काय तर काय आपलं गंमत जम्मत मस्ती चालू होती बरं का. हा सत्यम व्हिडिओमध्ये यायला इतकं लाजतो, इतकं लाजतो, प्रमाणाच्या बाहेर लाजतोय बरं का. तर उद्या त्याचा आहे बड्डे. आता ते निघायचं म्हणतात, कारण की ना चोरीचं प्रमाण पण इतकं वाढलं आहे ना सांगोल्यात. एखादं घर जर लॉक दिसलं की काही सुद्धा खरं नाही. आता ह्या ज्या दुसऱ्या आहेत ह्या ना वांगी कलरची साडी घातलेल्या, ह्या सुद्धा माझ्या ननंदबाई आहेत बरं का. ह्या दोघी सुद्धा माझ्या सख्या चुलत नंदा, म्हणजे आता एकूण माझ्या सख्या चुलत 3 नंदा बसलेले आहेत. जसं सगळे येतील तसं माझं आज सरबत करणं चालूच आहे. जसं की मी सकाळपासून नुसती सरबतावरतीच आहे, तशा गप्पा गोष्टी पण. आता ह्या माझ्या जावा आहेत, ह्या सख्या चुलत माझ्या जावा आहेत. तर तुम्हाला जावांची पळव करून दाखवते. ह्या सगळ्यात मोठ्या जावाबाई ह्या पिवळ्या कलरच्या साडी. मग 2 नंबर माझ्या जाऊ आणि असे सगळेजण मिळून आम्ही 7 जण आहे. तर सोनारशीतला ज्या आम्ही मंदिरात आम्ही पाणी घालण्यासाठी जातो ना, तर त्या मंदिरात हे सगळेजण गेलेले होते, दर्शन करून आलेले, कारण की ह्यांना परत लगेच पुण्याला
प्रवीणकडनं प्रमोशन वाढले त्यांची पार्टी. मग सगळ्यांकडनं पार्ट्या म्हणले बहिणी आले त्या जरा काय
गिफ्ट वाटप चालू आहे. सई परी भारी की. बघू तुझं काय बघ. हा व्हेरी गुड. घातल्या पाय पोरी लगेच.
आम्हाला खुळखुळ घेऊन
आम्हाला बी आणले काय? Thank you. आम्हाला आंबडात घालायला.
काय आम्हाला आम्हाला म्हणले की चुकणी तर नंदाची घेऊन द्या.
काय नाही, काय दिलं नाही आज
मावशी, घेऊन द्यायला काय हरकत नाही हो, पण आले नाही तिथं.
त्यांच्यानीच करायला लागले ते आम्हाला काय दिलं नाही.
मावशी, मी काय म्हणते, घेऊन द्यायला काय हरकत नाही, पण तिथं आले नाहीयेत.
आमचं
ऐका ना, घेऊन दिलं तर मला असं असं
चोखलं पाहिजे.
ए, भजी बिजी तर लागतील नाही बाई, चोखलं.
ओ, दुधाची बाटली घेऊन द्या, दुधाची बाटली.
कोणीच काहीच आणलं नाही, अजून पण नाही आणलं काय खायला.
भजी जिलेबी खायचंय.
ओ, यात्रेतली भजीची चव वेगळी असते. होय आत्या. मग तर तुम्हाला ओळख करून देते बरं का. तर माझ्या जावन आटले माझ्यासाठी हे सगळ्यांसाठी सेम टू सेम. तर आमच्या ताई तर माहिती आहे, सगळ्यात एक नंबर ह्या ताई, 2 नंबर ह्या ताई, परत 3 नंबर ह्या, 4 नंबर ह्या, आणखीन एक आहे आशा ताई, ती घरी गेली, परत आणखीन एक आहे गावात आणि मी, असे आम्ही एकूण 7 जावा आहेत.
दरवर्षी यात्रेत काय कुठं देवावं फिरवावं काय माहिती. ते इकडं त्या तिकडं, सगळी जिकडं तिकडं असते.
गप्पा वगैरे मारल्यानंतर जाण्याची वेळ आली सगळ्यांना, कारण की सगळ्यांना पुढं जायचं होतं, कुणाला पुण्याला जायचं होतं, कुणाला सांगलीला जायचं होतं. त्यामुळं नुसती गडबड उठलेली होती. दुपारचे 1 वाजलेले, हळदी कुंकू सगळ्यांच्या पाया पडापडी झालं. आणि आपली नवीन गाडी आणली होती ना, तर सगळेजण म्हणजे कवर काढूनच घेतलं की गाडी कशी आहे, काय पेस वगैरे सगळ्यांना वाटतंच आणि सगळ्यांना कौतुक पण वाटतं बरं का. आणि सगळे म्हणजे जांभळं किती लागलेत ह्याचं गेसिंग चालू आहे, कारण की गेल्या एक 15 दिवसाखाली भरपूर अशी जांभळं पिकलेली होती, त्याच्यानंतर आणखी इतकी जांभळं लागली बरंच. तर आम्ही आता मी ताई साक्षी साईपरी आलोय गावात बांगड्या भरण्यासाठी यात्रेला. तर आमच्या मैत्रिणींना आम्हाला म्हणजे असं मिळाल्या रस्त्यात, चला म्हटलं गप्पा गोष्टी आमच्या चालू आहेत एका ठिकाणी. आणखीन आम्ही गावात गेलो नव्हतो, थोडंसं गावाच्या बाहेर, तर तिथं आम्हाला दिसलं शर्यतीचा बैल. आज बैलाची शर्यत होती ना, तर मला वाटतं हा बैल जिंकलाय का शर्यतीला चाललाय हे सुद्धा मला माहिती नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगते, कारण की मला काय कळलंच नाही नक्की. पण एवढं मात्र आहे की हा बैल शर्यतीतला आलेला आहे. ढोल वगैरे वाजवणं चालू होतं, बघू शकता. काही दुकानं गेलेत, काही दुकाने आहेत. एरवी 3-4 दिवस दुकान सहज चालू असतात, पण ह्या वेळेस निवडणुका आहेत ना, आता 7 तारखेला आचारसंहिता लागू होते, परत जमावबंदी असते, त्यामुळे इतकं रिस्क. आज आईस्क्रीम आजीची, आजीची, आजीची आईस्क्रीम आहे. आजीपासून सुरुवात कर. <laughs> बाकीची चिल्लर पार्टी का?
Thank you तुला.
खालचं नाही चालत, कोण नाही चालत खालचा. वरचं चालाय माझा ते खालचं.
चला. हा.
हे पाणी आहे तिथं.
आज कवितानं पाणी का घातलंय इथं?
ए, बास राहू दे, माझा उपवास आहे. साक्षी, उपवास आहे. झाला असं.
आता माघारी घेणार नाही ते. ते टाकलेलं घेत.
बांगड्या भरायला तर आलोच होतो, पण आधी सासूबाईंच्या घरी गेलो. तिथं जाऊन त्यांचं नमस्कार म्हणजे दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांच्याकडून आईस्क्रीम पार्टी म्हणजे यात्रेतली, आणि आईस्क्रीम वगैरे खाऊन झाल्यानंतर बांगड्या बघायला आलो. बांगड्या तर दोघींना सुद्धा पसंत पडल्या नाहीत. जितकी बांगडी नाजूक असते ना तितकं हात चांगला दिसतो, पण आमच्या आवडीच्या बांगड्या सगळ्या जाड जाड होत्या. परीचं काम मोह आवरीना तिला काचेच्याच बांगड्या पाहिजे असा तिचा हट्ट होता. तर सैल फिट वगैरे बघूनच तिला घातलं, कारण की काढता घालता यावं ह्या हेतून बांगड्या घातल्या, कारण की गॅदरिंगला लागतं. आधीमध्ये साडी वगैरे जर घातली तर तिच्यावरती ना तिला हिरव्या बांगड्या आणि त्याच्यामध्ये गोल्डन बांगडी घातलेली परला खूप आवडते. तर परूबाईचे झाले, ताई तर बांगड्या नको म्हणाल्या, तर मला बांगड्या घालायच्याच होत्या, कारण की आई ना असं एक म्हणणं असतं की यात्रेला गेली की बांगड्या भरायच्याच. आणि ताईंचं कसं, त्यांनी काल परवाच कोणाच्या तरी लग्नात बांगड्या घातल्या होत्या, त्यामुळे त्या नाही बोलल्या. तर मला घाल म्हणून त्यांचा हट्ट होता. चला म्हटलं आता बांगड्या घालूनच घ्यावं. तर मला सुद्धा कुठलीच बांगडी आवडली नाही, जशी पाहिजे तशी बांगडी नव्हती. मी सुद्धा परिसरका चॉईस केली आपली हिरवी प्लेन काळपट बांगडी. मला काळपट बांगडी ना खूप आवडते हिरव्या बांगड्यापेक्षा किंवा आपलं जे रेशीम बांगडी असते ना त्याच्यापेक्षा काळपट बांगडी. तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बघा, प्लेन काळपट बांगडी गोलाकार असते, खूप छान. मला पण ते म्हणजे बांगडी खूप आवडते. म्हणलं आता तीच बांगडी घालावं. आणि यात्रेमध्ये जितके पाहुणे येतात ना बांगड्या भरल्याशिवाय अजिबात जात नाहीत. हे एक ह्या गावची परंपरा खूप चांगली आहे. इतकं गरम होत होतं ना, खूप गरम, आणि त्यात गर्दीचं ठिकाण, आणि आज शेवटचा दिवस आहे बरं का. म्हणजे असं वाटायला लागले की हे दिवस कधीच जाऊ नये बरं का. खूप छान. आणि देवळाजवळ काल जे गुलालाचा थर पडला होता ना पालखीच्या वेळेस, तुम्हाला खरं सांगू का, जे सेवेकरी असतात ना एकदम क्लीन क्लीन करून ठेवलेलं. आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटत होतं की काल असं काय पालखीचं सोहळा झालंय का नाही असं वाटत होतं. हे साक्षी बघा पाठ खांजवायला घेऊया का म्हणतो तुम्ही, म्हणलं ठेव पाठ खांजवायचं काय बाई, काय टेक्निक नाही काय नाही तसलं निघालं माहितीये का.
चांगलं केलंय, खाजवायची पण सेटिंग आहे.
परत नाही घेतलं, फक्त आम्हाला 4 बशा घ्यायच्या होत्या, कारण की आईने सांगितलेलं. बाकीचं आम्ही काय खरेदी केलं नाही. जे आपल्याला म्हणजे पाहिजे असतं ते खरं सांगू का बाहेर पण छान मिळतं. लगेच आम्ही मंदिरात दर्शनासाठी आलोय, पालखीचं दर्शन घेतलं. आता पालखीतलं मुकुट काढून गाभाऱ्यात ठेवलेलं आहे बघा. आजची पूजा एकदम मस्त अशी पूजा आहे. आणखी सुद्धा मंदिरात खूप गर्दी आहे, म्हणजे जाता जाता सुद्धा लोकांना पाया पडायला येत असतात. जसं की आता आम्ही आलोय गावातल्या गावात असं, तर पाया वगैरे पडून झालं आमचं. आणि काल खरंच बाई मंदिर खूप छान असं डेकोरेशन केलेलं, अगदी ताज्या फुलांचा. तर डेकोरेशन पण पूर्ण आणखीन एकदा मन भरून बघून घेतलं, कारण की एकदा फुलं सुकली की लगेच काढतात. तर ताईंचं साक्षीचं दर्शन घेणं चालू आहे. सई परी कुठे गेलेले पत्ताच लागलेला, यात्रेत फिरतच होते बरं का.
आणि बरेच का नाही असं इच्छुक लोक असतात की जे मंदिराला ना दान धर्म वगैरे करतात त्याच्यात. आईच्या बशा दाखवल्या का? आईच्या बशा, आईची शॉपिंग.
त्या बाकीच्या फुगलेल्या होत्या का ना शिरा म्हणून नाही ते घेतल्या त्या.
हा. चांगल्या त्या.
बाकीच्या फुगलेल्या होत्या हो.
ए बाई, खाली सांड नको. आईने आम्ही यायच्या अगोदर असं चूल बिल पेटवून ठेवले. आता आम्ही दोघी करणार भाकरी आणि वांग्याची जी भाजी आहे, आता हे तवा काढून ना आधी आमटी उकळून घेणार, म्हणजे लागले जेवायला बरं पडतंय. घरी यायला 8 वाजले आम्हाला. तर बऱ्यापैकी आईने बरीच तयारी केली, फक्त आल्या आल्या गॅसवरतीच वांग तडका मारले. चला, लागलं तिथंच ठेवून घेते आणि भाकरी करून घेते. आणि भाकरी केलं की लगेच येते जेवण घेणार आहे. आणि सकाळचं भात वगैरे शिल्लक आहे आणि यात्रेमध्ये मुलं काय काय खाल्ले त्यामुळे त्यांचे पोटं भरलेत. आता सध्या तर पॉपकॉर्न खातात, त्यामुळे अगदी शॉर्टकट असं ना आपलं आज जेवण आहे. तर चला, इथेच ना व्हिडिओचं एंड करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि गावची यात्रा कशी वाटली आणि जे बांगड्या घातल्या होत्या ते हे आहेत बांगड्या हिरव्या आणि पाठीमागून ना कचकड्याचे जे बांगड्या माझ्या आधीच्या जुन्या होत्या ते पुढून एक आणि मागून एक असं घातलंय. चला तर इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला दिवसभराचा आणि जे पाहुणे रावळे भावकी होती, जी आमची खरी मेन फॅमिली होती, तर कसं वाटलं तेही सांगा. चला, बाय.